शहापूरमध्ये पूर्वी झालेल्या वादातून भर दिवसा चौघांनी केला खुनी हल्ला. शहापूरमध्ये पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून वाजिद अफरुल्ला मुजावर, वय वर्ष 41, राहणार सोनम ॲटो गॅरेजसमोर, जिजामाता पार्क, सोलगेमाळा, शहापूर याला ठार मारण्याच्या उद्देशाने चौघांनी हल्ला केल्याची घटना मंगळवार दिनांक 28 मे रोजी संध्याकाळी 5च्या दरम्यान महालक्ष्मी गोडाऊन शेजारी घडली. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की पूर्वी वाजिद मुजावर व ताहिर खतीब राहणार सांगली यांच्यात पूर्वी कोणत्या तरी कारणाने वाद झाला होता. त्याचा राग मनात धरून ताहिर खतीब राहणार सांगली याने वाजिद मुजावर याला ठार मारण्याची धमकी दिली होती. तर मंगळवार दिनांक 28 मे रोजी सायंकाळी 5च्या सुमारास महालक्ष्मी गोडाऊन शेजारी शहापूर ते तोरणानगर रोडवर ताहिर खतीब राहणार सांगली व अन्य अनोळखी तिघांनी वाजिद अफरुल्ला मुजावर याच्यावर बांबूने व दगडाने हल्ला करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यात, तोंडावर मारून गंभीर जखमी केले आहे. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अधिक तपास police sub inspector Shri Darekar करत आहेत. पाहत रहा N Marathi news.